किती खोकला येतो.
थोडं थोडं पाच.
थोडं थोडंच पाजणार आहे. सरळ पी.
सगळं नको, थोडं थोडं.
फुंकर मार. आ कर. पिऊन टाक, तोंडात ठेवू नकोस, डायरेक्ट गिळायचा.
किती घाण आहे.
गाणे
हा घाण आहे. Wrong is wrong is wrong.
Wrong नाही, हेल्दी असतं तो. खोकला जातो त्यांना लगेच. टीचर पण बघतात आपले व्हिडिओज, तर टीचर बोलणार Devansh Khot is good boy,
Saksham bad boy म्हणणार.
असं नाही बोलणार, Devansh Khot is good boy.
सक्षम कारण आहे.
सक्षूचं कसं इथं झालंय बघितलं ना, सुजलंय कसं, तसं होणार नाही याला. स्ट्रॉंग ठेवणार तुला हे. हेल्दी असतो पण छान असतो.
अरे किती घाण आहे.
गुळ टाकलाय मी त्याच्यामध्ये,
गुल नाही टाकलेलं.
टाकलाय जर
घाण.
यमी लागतोय. मी मशीनमध्ये तुला निरमा टाकू देणार नाही, मग कम्फर्ट पण टाकू देणार नाही, आणि तुला पाणी पण बघायला देणार नाही, सांगते.
बा थांब ना. आई, घाण नाही लागतंय, घाण लागतंय.
हम्म घाण लागलं तर त्याने पटकन खोकला जातो, पटकन खोकला जातो. धर धर, तुला मशीनमध्ये निरमा घालायचा असला तर पाणी पी पटकन.
आई आई, छान नाही लागत मला.
पटापट प्यायचं.
छान नाही, नाही छान नाही.
मी आणि बाबा जाणार आहे ना गार्डनमध्ये.
कुठं?
गार्डनमध्ये नवीन हे आणले माहिती आहे का काय, हॉर्स आणलाय आणि जम्पिंग पॅड आणलाय. गार्डन, शिवाजी महाराजांच्याकडे गार्डन आहे ना, त्याच्यामध्ये जम्पिंग पॅड आणले न्यू.
हं.
तर आम्ही तिकडे जाणार आहे बाबा आणि मी. आज सॅटरडे आहे ना, तुला पण न्यायचं.
मला पण.
मग पटकन पिऊन टाक. तिथं खोकला घेत, खोकला ज्यांना आहे ना त्यांना घेत नाहीत तिथं, म्हणून पटकन आपण खोकला घालवायचा, संध्याकाळपर्यंत मग तुझा खोकला जाणार.
आई थांब ना.
हम्म
बस झालं, गेलं खोकलं, बस झालं, बस झालं,
जर पटापट पे, थोडंसं राहिले, थोडंसं राहिले, मी सांगितलंय थोडंसं राहिले.
बस झालं.
पण बघ व्हिडिओ चालू आहे, तुला सगळे बॅड बॉय म्हणतील मग. गार्डनवाले पण बघतात आपले व्हिडिओ, तुला गार्डनमध्ये घेणार नाहीत. पटकन बस.
आई
हम्म इकडे सरकून बस, इकडे सरकून बस.
कुठं गेला?
हा, खोकला जाणारच आहे तुझा.
कुठं गेला? अरे गेला.
ते काढ्याला काढ्याला घाबरून खोकला तुझा जाणारच आहे.
आहे.
धर आई, आई काय धर.
कुठले आहेत पाने?
तुळशीचे आहेत.